नमस्कार मंडळी, मी आमच्या गावी आलो आहे. रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन तालुक्यामध्ये आमचं हे निसर्गरम्य गाव आहे धारवली. गावामधली बहुतांशी मंडळी ही सगळी घरं बंद दिसतील, कारण बहुतांशी मंडळी ही चाकरमानी मुंबईला असतात. गणपती उत्सव, होळी आणि मे महिना. काय आज आजच आलो दुपारी.
अच्छा अच्छा.
हां, तर ह्या आमच्या धारवली गावामध्ये आमच्या आईबाबांना उपचारासाठी आणलं होतं मुंबईला. मुंबईला आमची छोटी घरं आहेत, त्यामुळे त्यांना तिथे रमत र आवडत नाही. तर त्यांना इकडे व्यवस्था पण छान केलेली आहे आता. हे आमचं श्री हरी धारेश्वर मंदिर, म्हणजे इथे महा महादेवाचं पण मंदिर आहे, ज्याचा जीर्णोद्धार आता आमच्या ग्रामस्थ मंडळामार्फत होतो आहे. ग्रामस्थांच्या देणगीमधून, कोणी आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींकडनं, कोण ओळखीच्या लोकांकडनं, मुंबईमधनं पण बऱ्याचशा देणग्या आल्या आणि त्याच्या आधारे हे जीर्णोद्धार होते. छान पुरातत्व विभागाशास्त्राप्रमाणे सगळं डिझाईन वगैरे करून छान करतायत. धारेश्वर मंदिर हे महादेवाचं आहे, काळेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि खाली भवानी मातेचं मंदिर पण आहे. तर ह्या निसर्गरम्य वाता सगळ्या गावाच्या वातावरणामध्ये ह्या देवळाच्या बाजूलाच आमचंही घर आहे. ते आमच्या आईबाबांच्या मेहनतीने आणि पहिल्यांदीच एक ग्रामस्थांची आमच्या शाळा होती, म्हणजे गावच्या मुलांसाठी ग्रामस्थांच्या निधीतून ती बनवलेली होती. पण नंतर मग सरकारकडनं ग्रँट मिळाली, सरकारकडनं मान्यता मिळाली आणि मग सरकारी शाळा जी झाली खाली. त्यानंतर ही जी वास्तू होती ही वास्तू लिलावामध्ये म्हणजे एक प्रकारे गा गावकीच्या मालमत मालमत्तेची गावकीच्या मालकीची होती ती. ही वास्तू जी शाळेची इमारत होती, कौलारू होती, ती आमच्या बाबांना त्याच्यामध्ये जे घेऊ इच्छिणारे होते त्याच्यामध्ये बाबांचं नाव आलं आणि त्याप्रमाणे बाबांच्या नावे ही वास्तू मिळाली. मग आम्ही त्याला रिडेव्हलप केलं. नंतर बरेच वर्षांनी आम्ही ती वास्तू आता आईबाबांना राहण्याच्या दृष्टीने उत्तम राहा व्हावी, सुसह्य व्हावी, पाणी पिण्याचं वगैरे, म्हणून आम्ही तिला पुन्हा आता गेल्या वर्षी रिडेव्हलप केलं. ते आमचं घर आम्हाला तुम्हाला दाखवतो. खा छान निसर्गरम्य वातावरणामध्ये हे आमचं घर आहे. डोंगराच्या कुशीमध्ये धारवली गाव आहे आमचं. पुढे आणखीन पाऊण तासानंतर हरिहरेश्वर तीर्थक्षेत्र आहे इकडे. तर हे आमचं एक बंगल्यासारखं घर वाटेल आपल्याला, छान घर आहे रिडेव्हलप केल्यानंतर.
कृष्णकुंज नाव ठेवलेलं आहे वास्तूला. हा आजूबाजूचा परिसर आहे, त्याच्यामध्ये पण छोटी छोटी झाडं आहेत. नारळाची झाडं पण लावलेली आहेत बाबांनी आजूबाजूला. इथेही आहे. हे बघाल तर इथे गवती चहाचं छान असं आलेले आहे भरपूर. हे पेरूचं झाड आहे,
गावाला आलो होतो. फोन सायलेंट होता.
हे पेरूचं झाड आहे. इथे जास्वंदीचं झाड आहे. हे जे आहे हे आपण बघाल तर जवळजवळ दहा बारा फूट उंच झालेलं आहे. छोटंसं रोपटं आणलं होतं मुंबईवरनं. जांभळाचं झाड आहे. इथे दोन रंगाची जास्वंदाची फुलं, ती सफेद पण आहेत आणि गुलाबी पण आहेत. तर ही गुलाबाचं झाड आहे. छान गुलाब भरपूर येतात तिथे. हे लाकडं ठेवण्याची व्यवस्था केलेली आहे. हे छोटीशी पालेभाजींसाठी बाबांनी व्यवस्था केलेली आहे.
नेटच बंद आहे.
हे घर आहे ना, ते आमच्या घराच्या समोरच हे अंगण आहे छोटंसं, छान वाटतं. इकडे आल्यानंतर एकदम खूप रिलॅक्स वाटतं. मुंबईच्या एकदम धकाधकीच्या जीवनातनं आम्ही इथे आल्यावर खूप सगळे एन्जॉय करतो.
अशू, सर्व कॅन्सल कर आणि परत कर.
आणि आम्ही दोघं भाऊ, माझा धाकटा भाऊ संदीप सुर्वे आणि मी, आम्ही दोघांनी मिळून हे रिडेव्हलप केले.
मी नेटवर्क चालू करतो, चालू होत नाही माझं.
हे आमचे भाऊजी आहेत हरीश गोपाळ.
अच्छा, असं काय ॲक्सिस होते?
छत्रपती शिवाजी महाराज. हे माझ्या भावाच्या मित्रांनी भिंतीवर पेंट केलेला आहे.
हा, एक मिनिट.
हा माझा भाऊ संदीप सुर्वे, हाय.
नेट नेट तर चालू झालं पाहिजे. नेट चालू. अरे, बाहेर आलोय पण चालू का होऊन दाखवतो, पण चालू का नाही होत?
तो बिझी आहे फोनमध्ये. अशा प्रकारे हे भिंतीवरचं चित्रण आपल्याच मराठी मंड माल मुलांनी केलेलं आहे.
सर्व कॅन्सल कर.
हे आमच्या घराचं आतलं दर्शन आहे. हा हॉल आहे,
तुझी बडबड चालू झाली आल्यावर.
ही गॅलरी आहे. छान प्रकारे गॅलरी.
आई, आपल्या घराचा व्हिडिओ करतोय. आमच्या हे बघा, इथे पुन्हा भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्रण केलेलं आहे, छान.
मच्छर लागली. दरवाजा लाव.
हे आमची आई.
दरवाजा लाव. कसल्या फोटो काढतोय?
घराचा व्हिडिओ मित्रांना दाखवायला.
कोणाला?
घराचा व्हिडिओ हे आमचे,
अरे बा- बाहेर नको, गंजूर आहे. नको नको नको, गंजूर नको,
मी बघत नाही तुम्हाला.
गंजूर नको आहे.
हे आमचे बाबा,
नाही गं.
यांना गावी खूप आवडतं मोकळ्या वातावरणामध्ये. हे गणपती बाप्पाचं पण छान भिंतीवर केलेलं आहे त्यांनी चित्रण.
हां.
हा मोठा किचन आहे.
हां.
इथे टॉयलेट बाथरूम पण छान केलेले आहेत. ही पाण्याची व्यवस्था पण म्हणजे डायरेक्ट घरात नळाने पाणी येतं. इथे सगळी व्यवस्था ही छान केलेली आहे. आता लाईट गेल्यानंतरचा हा बल्ब ऑटोमॅटिकली चार्जेबल आहे, तो वापरता येतो. हा आहे बाथरूम. सगळी व्यवस्था इथे छान केलेली आहे. हा हॉल आहे. किचन पाहिलं आपण. हे दोन बेडरूम आहेत. हा एक बेडरूम आहे,
हो, पाणी टाकलंय.
हा एक बेडरूम आहे. भाऊजी आंघोळीला बोला. तुळशी वृंदावन.
त्याचा टांग दिला म्हणजे काहीतरी मशीन घेऊन आपण मारू.
अरे दादा, जरा स्टॉप कर, स्टॉप कर.
अण्णांकडे कधी जायचं बघा. आलो, एक मिनिट येतो.
अरे स्टॉप कर, दादा, परत चालू करू शकतोस.
मला तर जॉईंट हे करायचं आहे एकच. हे इथून दुसरं गेट आहे,
त्यामुळे पॉजचं बटन आहे दादा.
त्याला कंटिन्यू करता येईल.
हा, मग तिथे स्टॉप करा,
हे
स्टॉप करा, व्हिडिओ स्टॉप करा.
इथे. हां,
हा.
तर मंडळी हे आमचं घर जे आहे याच्या वरचा भाग तुम्हाला मी दाखवत होता. वर जाण्यासाठी हा मस्तपैकी छान जिना केलेला आहे, ज्याची प्लेसमेंट, त्याचं अरेंजमेंट कसं आहे ते छान बघा. स्टेनलेस स्टीलचे आहे सगळं आणि कारागिरांनी पण छान आमच्या गावाकडच्यांनी बनवलं आहे. जागेचा जागा पण युटिलाइज केलेली आहे. ही जी हा बाहेरचा पॅसेज आहे, हा हा किचन आहे मोठा. हे कलाकुसरी इथे पण केलेली आहे, माझ्या मित्राच्या बा भावाच्या मित्राने केले आहे. मराठी माणूस आहे तो. या जिन्याने आपण वरती जातो तर वरच्या बाजूला जी काय व्यवस्था केली आहे ती ही अशी आहे. पूर्ण गॅलरी आहे बाहेर. आणि हा पॅसेज जो किचनच्या वरती आहे तो पूर्ण मोकळा आहे, बाल्कनी म्हणू शकता. इथे पुन्हा छान पेंटिंग आहे श्रीकृष्ण स्वारींचं, भिंतीवर चितारलेलं. एवढा मोठा पॅसेज आहे. इथे बाल्कनीमध्ये आपण छानपणे निसर्गाचा आनंद घेत बसू शक बसून मोकळ्या हवेमध्ये बसू शकता. इथे सूर्यास्त होताना बघताना खूप छान वाटतं. खाली जो परिसर दिसतोय ना आपल्याला तो श्रीवर्धन आहे. वरून तुम्हाला दिसेल पूर्ण ते पूर्ण निसर्गरम्य या वातावरणामध्ये इथे गाव आमचं आहे. ही वरती सगळी घरं आहेत, हे देऊळ आहे. ह्या वरच्या मजल्याचा <clears throat> passage आहे. हे बाहेरचं अंगण बघितलं आपण. हे बघा वरच्या भागाचं <clears throat> hall. Shri Samarth आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा आहे. हा वरच्या भागाचा हॉल आहे. इथे हा पुन्हा या रूममध्ये टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था आहे.
आणि इथे हा रो एक बेडरूम आहे ज्याच्यामध्ये आम्ही स्टडी रूम म्हणून आम्ही यूज करतो. हा खूप छान वाटतं इथून, निसर्गरम्य आणि नैसर्गिक हवा, नॅचरल एअर किती छान अनुभवायला मिळते ना. एअर कंडिशन पण याच्यापुढे फिकं पडेल एवढं छान इथून हवा येते. आणि सूर्यास्ताच्या वेळेला पण सूर्य सूर्यास्त बघायला इथून खूप छान आहे. वरून पंख्याची गरज लागत नाही, एवढी छान हवा येते इकडून. पूर्ण मोकळं आहे. विंडो पण अशा प्रकारे रचना केलेल्या आहेत की पूर्ण भिंतीच्या आतल्या साईडला त्या हे होतात आणि अशा प्रकारचं हे क्लोज होतं. मग हा जो खालचा परिसर बघताय आपण, पूर्ण खाली खाली रस्ता उतरत जातो. नागमोडी वळणाचा रस्ता आहे, खूप चॅलेंजिंग रस्ता आहे. पूर्ण अशी वळणं आहेत. अनुभवी ड्राय ड्रायव्हर असेल तेच आमच्यावरती चढणीला चढू गाडी आणू शकतात, एवढं चॅलेंजिंग आहे. एक खाली श्रीवर्धन तालुका लागतो आणि आमचं डोंगरावर धारवली गाव आहे. ओके, तर मुंबईच्या धकाधकीतनं दिवाळी सॉरी होळी, मे महिना आणि गणपती उत्सव इथे घरी आमच्या साजरा करतो आम्ही. या दरम्यान आम्ही येतो इकडे, आईबाबांना मध्ये मध्ये भेटायला येतो. त्यांना सगळ्या व्यवस्था, पाणी वगैरे सगळं, त्यांचं रेशन किंवा भाजीपाला आणण्यासाठी पण एक रिक्षावाले आहेत, त्यांना सांगितलेल्या व्यवस्था आणून द्यायची. कुठल्या प्रकारे त्यांना दगदग होणार नाही अशी काळजी घेतली जाते. आम्ही घेतो आम्ही दोघंही भाऊ. त्या पद्धतीने इथे ते आनंदाने रिलॅक्समध्ये राहतात. आम्हाला खूप आवडतं इथे आल्यानंतर, पण आता मुंबईची चाकरमनी म्हटल्यानंतर आम्हाला जावं लागतं आपल्यासारखंच. हे चिकूचं झाड आहे, पुढे सीताफळाचं पण झाड आहे. खूप छान कमी जागेमध्ये बाबांनी हे सगळं अरेंज केलं होतं, त्याला आता हे रिनोव्हेट केलेलं आहे. हे बघा, हे आणखीन एक श्रीकृष्ण स्वारींचाच बोध बोधात्मक आहे, बासरीवाला. हे एवढ्या पॅसेजमध्ये इथे एक मो मोरपिसाचं छान प्रकारे चित्र चितारण्यात आलं आहे. हा खाली येतानाचा पॅसेज आहे. हे खूप छान केलं त्यांनी आणि मजबूत आहे अगदी, काही हलणार नाही किंवा तुटणार नाही. पावसाची पण काही टेन्शन नाही, पावसातनं काही होईल वगैरे, एवढं मजबूत आहे. आणि खालचं बांधकाम पण मजबूत आहे. हा किचनचा पॉईंट आहे, किचनचं रूम आहे आणि इथे मोकळी बाल्कनी. ॲक्च्युली लवकर व्हिडिओ करायचा होता, पण आम्हाला पण शेतावर फवारणी करायला जायचं आहे. तिथे पण तुम्हाला मी दाखवेन शेतावर काय काय लावलेलं आहे. हे सुख, कोकणातलं सुख आपल्याला कमी बहुत बहुत प्रमाणामध्ये आपल्याला अनुभवायला प्रत्येकाला मिळतं. हे आपल्याला लावलं आहे, दाखवतो आहे आम्ही. रिटायरमेंटनंतर नक्की मी या गावीच येणार आणि शेतावर आणि ह्या परिसरामध्येच उर्वरित आयुष्य आनंदाने घालवण्याचा प्रयत्न करणार. अर्थात सत्संग आहे आमचा, त्या सत्संगालाही जाणार इकडे. ओके, सो कसं काय वाटलं आमचं घर ते जरूर कळवा. आणि चॅनलला Shriseva at the rate my Marathi या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडलं तर शेअर करा मित्रांमध्ये. खूप चांगल्या पद्धतीने आता अंगणाला सारवावं लागत नाही. हे ज्या डा लाद्या लावलेल्या आहेत त्या व्यवस्थित पाय न घसरण्यासारख्या आहेत. चिऱ्यां चिऱ्यांचं हे बाउंड्र्या केलेल्या आहेत आणि हे कुंपणीने व्यवस्थ कुंपण पण व्यवस्थित केलेलं आहे. हा मेन गेट आहे वरून आणि देवळाकडून पुन्हा हा दुसरा गेट पण ठेवलेला आहे. बाईक वगैरे आपण आतमध्ये आणू शकू, इथे पॅ पार्क करू शकू. ॲज वेल ॲज इथे पुढे पण पूर्ण पॅसेज मोकळा ठेवलेला आहे. त्याच्या खाली पुन्हा आम्ही चूल चूल आम्ही तिकडे खाली मांडतो. चुलीवरच्या भाकऱ्या किंवा चुलीवरचं जे काय जेवण असतं त्याचाही आनंद घ्यायला मुलांना आवडतं. आमचं संयुक्त कुटुंब आहे. माझा भाऊ संदीप सुर्वे, त्याचाही चॅनल आहे. यूट्यूब चॅनलवर तो त्याच्या त्याने जे अरेंज केलेले हॉटेल्स आहेत, काही बीचेस आहेत, तिकडे त्यांचे जे हॉटेल लाईनमध्ये व्यवस्था केली आहे त्याची तो अरेंजमेंट करतो. माझा भाचा एक आहे दर्पण जाधव, तो श्रीवर्धनला स्थायिक आहे. त्याचाही आम्ही आहोत स्ट्रगलर म्हणून चॅनल आहे, त्याचं पण लिंक आपल्याला पाठवली होती मी. त्यालाही लाईक करा, शेअर करा त्यांचे व्हिडिओ आवडल्यावर. ओके, तर इथेच मी हा व्हिडिओ थांब थांबवतो. धन्यवाद.